ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राज्यात खोट्याचं सरकार, विधानभवनाच्या पायऱ्यावर विरोधकांचे आंदोलन. शेतकऱ्यांच्या विविध मुद्द्यावरून विधानभवनाच्या पायऱ्यावर विरोधकांनी आंदोलन केलं. राज्यात खोट्यांचं सरकार असून वीज बिल सवलतीच्या माध्यमातून सरकारकडून फसवणूक होत असल्याची टीका विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे. पाहूयात ते काय म्हणतात.
हे पहा, आताच्या घडीला शेतकऱ्यांना वीज मिळत नाही. सरकारने आठ तास वीज देण्याचं आश्वासन दिलेलं आहे, परंतु एक तास सुद्धा अखंड वीज शेतकऱ्यांना मिळत नाही आणि त्याच्यामुळं पाऊस ही वरतून पडत नाही. जे विहिरीत पाणी आहे ते जर शेतकऱ्यांना द्यायचं तर शेतकरी देऊ शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. मागच्या काळात, मागच्या आठवड्यात मुख्यमंत्र्यांनी वीज बिलात बिलात सवलत देण्याची घोषणा केली, परंतु ही फक्त शंभर मेगावॅट पुरतं, शंभर युनिट पुरतं म-, मर्यादित आहे. बाकी एकशे एक युनिटपासून पाचशेच्या वर तर अव्वाचे सव्वा भाव वा-, वाढलेले आहेत आणि त्याच्यामुळं ही फसवणूक सरकारने द्यायचं इकडून आणि काढायचं इकडून अशा प्रकारे वीज बिलात सवलतीच्या नावाने केलेलं आहे. त्यामुळं एकीकडे सरकारला, सरकार शेतकऱ्यांना सांगते की तुम्हाला मोफत वीज देतं, प्रत्यक्षात शेतकऱ्यांना वीज मिळत नाही. अतिशय भयानक स्थिती ग्रामीण भागात आहे. आणि वीज बिलात सवलत शंभर युनिटच्या आतमधल्यानं दिली, शंभर युनिटच्या आतचे लोक अतिशय मोजके आहेत. खऱ्या अर्थानं पाचशे युनिटच्या वर, तीनशे युनिटच्या वर सवलतीची आवश्यकता आहे, परंतु सरकारने याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भाववाढ केलेली आहे.